सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा कानावर बातमी पडते ती अपघाताची. कधी कधी भीषण अपघात एवढा असतो की रस्त्यातच अनेकांचा दुर्दैवी मृत्यू होतो. अपघातांच्या मालिकेमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. कधी भीषण अपघात हा अतिवेगाने, तर कधी गाडी कंट्रोल न झाल्याने, सीट बेल्ट न लावल्याने, वाहतुकीचे नियम न पाळल्याने अपघात होत असतात. तर कधी रस्त्यात खड्डे असतात, तर कधी रस्ता खराब असतो, यामुळे अपघात घडत असतात. गाडी चालवत असताना नेहमी सावकाश चालवा. तर आताच nashik येथे एक भीषण अपघात झाला होता, त्यामध्ये 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर आज पुन्हा पहाटे एक भीषण अपघात झाला आहे. mumbai nashik महामार्गावर आज पहाटे 5 वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 14 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यातील 8 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. mumbai nashik महामार्गावर shahapur येथे आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास कंटेनर ट्रक आणि खाजगी bus सह 5 वाहने एकमेकांना धडकली. या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 14 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर shahapur उपजिल्हा रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील 8 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने मृतांच्या आकड्यात वाढ होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार nashik महामार्गावर shahapur येथील गोठेघर जवळ हा भीषण अपघात झाला आहे. shahapur येथील घोटेघर जवळ हा भीषण अपघात झाला आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही, परंतु माल वाहतूक ट्रकला पाठीमागून येणाऱ्या 4 वाहनांनी धडक दिली असे सांगण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले आहे. तर घटनास्थळी पोलीसही पोहोचले आहेत. या अपघातात 5ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.